गांधीनगर बाजारपेठेतील दुकानं फोडणाऱ्या चोरट्यास अटक. रोख रक्कम व मोबाईल हँडसेट असा एकूण सोळा हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. गांधीनगर बाजारपेठेतील रेडीमेड कपड्यांच्या आयुष मेन्सवेअर या दुकानाचं शटर उचकटून एक लाख सत्तर हजार रुपयांची रोख रक्कम चोरीस गेल्याप्रकरणी गांधीनगर पोलिसांनी दाखल केलेला गुन्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने उघडकीस आणलाय. या प्रकरणात ठाणे जिल्ह्यातील रेहान रईस शेख व एकोणीस, राहणार टिटवाळा वेस्ट, जिल्हा ठाणे यास अटक करून त्याच्याकडून रोख रक्कम व मोबाईल असा एकूण सोळा हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी पहाटे पावणे चार वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यानं गांधीनगर येथील दुकानाचं शटर उचकटून आत प्रवेश केला आणि एक लाख सत्तर हजार रुपये रोख रक्कम चोरून नेली. तसेच शेजारील इतर सात दुकानांचं शटर उचकटून चोरीचा प्रयत्न झाला. याबाबत फिर्यादीच्या तक्रारीनुसार गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर घडलेल्या या गंभीर चोरीचा तपास पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी गांभीर्यानं घेत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना विशेष सूचना दिल्यात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालेंदर जाधव यांच्या पथकानं तांत्रिक तपास, सीसीटीव्ही फुटेज आदींच्या आधारे तपास सुरू केला. तपासादरम्यान पोलीस अंमलदार राजू कोरे व अमित मर्दाने यांना गोपनीय माहितीच्या आधारे ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगर इथं आरोपी असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. पोलिसांनी तेथे जाऊन रेहान रईस शेख यास ताब्यात घेतलं. त्याच्या चौकशीत त्यांना आपल्या साथीदारांसह चोरी केल्याचं कबूल केलं. सध्या इतर आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. पोलिसांनी रेहान शेख याच्याकडून रोख रक्कम एक अकराशे रुपये व मोबाईल हँडसेट असा सोळा हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून त्याच्यावर पुढील कारवाईसाठी गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक बी गिरीश कुमार बच्चू, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक जालिंदर जाधव, अंमलदार राजू कोरे, अमित मर्दाने, सचिन जाधव, अमित सर्जे, वैभव पाटील, प्रदीप पाटील, संजय हुंबे, संतोष बर्गे, हंबीरराव अत्तिगरे, सतीश सूर्यवंशी, शिवानंद मठपती यांनी केली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची ही उल्लेखनीय कारवाई पोलिसांच्या सतर्कतेचं उत्तम उदाहरण ठरली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.